चेस असोसिएशन Kolhapur आयोजित जी एच रायसोनी स्मृती एकोणीस वर्षाखालील मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेला नुकतीच सुरुवात झाली आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील ऐंशी बुद्धिबळपटूंचा सहभाग आहे. आज स्पर्धेत ऋषिकेश, व्यंकटेश, दिव्या, दिशा आणि संस्कृती हे खेळाडू आघाडीवर राहिले. चेस असोसिएशन Kolhapur च्या वतीनं जी एच रायसोनी स्मृती एकोणीस वर्षाखालील ज्युनियर मुलामुलींच्या निवड बुद्धिबळ स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. अयोध्या टॉवर्स इथं या स्पर्धेचं उद्घाटन डकरे अंतुरकर असोसिएटचे सतीश डकरे, तुषार अंतुरकर, धनश्री अंतुरकर यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून झालं. या स्पर्धेत इचलकरंजी, जयसिंगपूर, गडहिंग्लज, कागल, वारणानगरसह Kolhapur आतील ऐंशी बुद्धिबळपटूंचा समावेश आहे. यापैकी तीस बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार मुलं आणि मुलींच्या स्वतंत्र गटात स्विस लीग पद्धतीनं एकूण सहा फेऱ्यांमध्ये या स्पर्धा पार पडणार आहेत. आज झालेल्या चौथ्या फेरीनंतर मुलांच्या गटात अग्रमानांकित Kolhapur चा ऋषिकेश कबनूरकर, सहावा मानांकित व्यंकटेश खाडे हे दोघे चार गुणांसह संयुक्त आघाडीवर राहिले. द्वितीय मानांकित अरिन कुलकर्णी, पाचवा मानांकित श्रेयस गाताडे हे दोघे साडेतीन गुणांसह द्वितीय स्थानावर राहिले. मुलींच्या गटात अग्रमानांकित जयसिंगपूरची दिशा पाटील आणि दिव्या पाटील, चौथी मानांकित नांदणीची संस्कृती सुतार या तिघी साडेतीन गुणांसह आघाडीवर आहेत. Kolhapur ची सृष्टी जोशीराव, स्नेहल गावडे, जयसिंगपूरची श्रेया दाईंगडे या तिघी द्वितीय स्थानावर आहेत.